हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre Vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला दिसतं आहे मका. येस, पावसाळ्याचे दिवस आहेत, सगळेच मके खातात मस्त भाजून, कुकरला लावून, उकळून. कोण कोण म्हणजे छान छान रेसिपी बनवतात मक्याची. तर आज पण मी रेसिपी घेऊन आली आहे कॉर्न पकोडा. येस, हे बघा छान असे दिसतायत हे पकोडे आहेत, म्हणजे ही भजी आहे, मी नाव दिलंय कॉर्न पकोडा. तर दिसताना बघा किती मस्त यम्मी यम्मी दिसतंय. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू, तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर आता हा मका आहे, मका आहेच हे सगळ्यांनाच माहिती आहे. <laughs> तर मी फक्त मका म्हणजे कशी सोपी पद्धत, इझी कसा काप सोलायचा हे तुम्हाला मी दाखवते. मका पूर्ण मक्याची एक लाईन असते, ती अशी पूर्ण सुरीने एकच लाईन काढून घ्यायची आहे. हे बघा, जे आता मी तुम्हाला दाखवते ना, तसं एक लाईन काढताना थोडं टफ जातं, पण बाकीच्या सगळ्या लाईनी ऑटोमॅटिक. हे बघा, फक्त अंगठ्याच्या साहाय्याने असं काढून घ्यायची, पूर्ण एक लाईन निघते, पूर्ण क्लीन. बघा, ही पद्धत बहुतेक मैत्रिणींना माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी, हो की नाही? माझा हाच प्रयत्न असतो की माझ्या काही मैत्रिणी ज्या नवीन स्वयंपाक करतात, खूप खूप नवीन नवीन शिकायचा प्रयत्न करतात, तर त्यांच्यासाठी आहे सोप्या सोपी पद्धत. हे बघा, दोन वरचं जे असतं भाग तो कसा वाकडे तिकडे दाणे असतात ना, तर असे पटापट दोन अंगठ्याने निघतात. जसं आता मी तुम्हाला हे काढून दाखवते. तर मी ही पूर्ण अ भजी आहे पकोडा मक्याचा, ती मी पूर्ण अख्खा एक मक्का घेतलेला, म्हणजे अख्खा मक्याची, एका मक्याची. आणि मी एकदम सोपी आहे, काही असं टेन्शन नाही का अरे हे सामान नाही ते सामान नाही, सगळं असणार, सगळं दाखवणार. तर हे बघा, माझा तर खूप प्रयत्न असतो असं पूर्ण एक लाईन अशी कशी काढायचं, कसं काय हे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न असतोच, तो मी आता केलेला आहे. एका साईडने मी काढत होती, पण बरं विचार केला की चला तुम्हाला पण दाखवते की कसं काढायचं. बघा, एक साईडचं मी काढलेलं होतं, पण लक्षात आलं की चला तुम्हाला हे पण दाखवते. आणि अशा पद्धतीने ना पटापट सोलून होतो. नंतर हे कोण कोण काही काही एक एकदा एक एक लाईन एक एक दाणा काढत बसतात, त्याचा टाइमपास होतो ना असं. आता बघा आपण त्याच्यामध्ये काय काय टाकणार आहे ते तुम्हाला दाखवते. कोथिंबीर मी मिरच्या घेतल्यात नऊ, लसणाच्या पाकळ्या एक अख्खा लसूण घेतलाय, कढीपत्ता, जिरं आणि ओवा. कढी कोथिंबीर आणि ओवा हे आपण शेवटला टाकणार आहोत. आता सध्या मिरच्या जास्तच घ्या, कारण मका कसा गोड असतो ना, त्यामुळे थोडंसं तिखटपणासाठी मिरच्या थोड्या जास्त घ्या. आणि हा अद्रक पण घ्या, मी नंतर अद्रक टाकलेला होता, मी आता तुम्हाला सांगितलं नाही, तो बघा त्याच्यामध्ये अद्रक दिसतोय. तर असं मिरच्या घेतल्यात आणि लसूण अख्खा घेतलेला आहे. आणि आता मी हे सगळं ओवा आणि कोथिंबीर सोडून मी हे सगळं टाक टाकणार आहे. ॲक्च्युली काय माहितीये माझा प्रॉब्लेम, मी ना म्हणजे रेसिपी सगळी शूट करण्याच्या टायमाला ना म्हणजे सगळं मीच करते. आता याच्यामध्ये आपण मके टाकून घ्यायचे, तर आधी मी टाकून घेते, तुम्हाला दाखवते. हे बघा पूर्ण टाकून झाले. त्यामुळे माझी ना अशी सगळी ना रेसिपी शूट करत असताना ना थोडीशी घाई होते, कारण एक सगळं मी एकटीच करते. आणि हे बघा पूर्ण वाटून झाल्यावर असं दिसतं. आता आपण एका गाडग्यामध्ये हे काढून घेऊया. हे बघा छान असं काढून घेतले पूर्ण असं कढीपत्ता, असा कढीपत्ता टाका हा, खूप म्हणजे छान टेस्ट पण येते. आणि दाताखाली येताना जो स्मेल येतो ना भजीचा, पण छान वाटतो. तर मी वरून मीठ टाकले, एक अंदाजाने टाका. आणि वरून कोथिंबीर आणि ओवा टाकायचं, कारण कोथिंबीर कशी मिक्सरला वाटली तर पूर्ण ते ग्रीन ग्रीन होणार ना, आपल्याला पकोड्याचा कलर हा येलो दिसला पाहिजे त्याच्यासाठी. आणि ओवा का टाकतो, कारण आपण म्हणजे पचायला थोडंसं तळलेला पदार्थ आपल्याला थोडंसं कोणाकोणाला ॲसिडिटी होते, तर त्याच्यामुळे आपण ओवा हा वरून टाकायचा आहे.
ओव्याने कुठली पण भजी ही पचते. आणि हे राहिलेलं होतं, हे मी एक वाटी पूर्ण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जे कुरकुरीत होतात. बेसन पीठ आणि कॉर्नफ्लॉवर किंवा अजून दुसरं मैदा बिदा हे काही टाकायचं नाही, फक्त कॉर्न आपलं तांदळाचं पीठ टाकायचं, जे मगाशी तुम्हाला दाखवायला दाखवलं नाही, मला नंतर आठवलं. कारण हे बघा, मी एका हाताने <laughs> कॅमेरा पकडलाय, एका हाताने मी मिक्स करते. आणि पाणी अजिबात टाकायचं नाहीये, पाणी न टाकता हे पूर्ण मिक्सर सॉरी मिक्स करून घ्यायचंय छान असं. आणि एक पाच मिनिटासाठी पूर्ण मिक्स करून झाला ना तर मग ठेवून द्यायचंय. हे बघा, असं मी ठेवून दिलेलं आहे. ह्याच्यावरती बघा किती छान दिसते ना कोथिंबीर दिसायला. आता गरम तेल एकदम छान हाय फ्लेमवर तेल गरम करत ठेवायचंय. नंतर जेव्हा आपण हे जेव्हा भजी काढायला घेणार, भजी पकोडे जे काही तुम्ही बोलाल ते, तेव्हा गॅस मिडियम करून ठेवायचंय. आणि जेवढं तुम्ही बारीक बारीक टाकाल ना तेवढी तुमची अ, भजी आहे ना खूप छान अशी कुरकुरीत होणार. कुरकुरीत तर होणारच, तांदळाचं आपण पीठ टाकलेलं आहे म्हणून. आणि शिजेल पण पटकन. जेवढं तुम्ही जाड टाकणार ना तर ती शिजायला थोडा टाइम लागणार. आणि पूर्ण टाकून झाल्यानंतर तुम्ही मोठा गॅस करायचा आहे आणि मोठा गॅस केल्यावर छान असं परतून घ्यायचंय. खाली अजिबात लागत नाही आणि चिटकतही नाही. तुम्ही पाणी टाकू नका मैत्रिणींनो, पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण मका कसा हा ओलसर असतो ना, मिक्सरमध्ये फिरवल्यावर ऑटोमॅटिक त्याचं पाण्यामध्ये रूपांतर होतं, त्यामुळे पाणी अजिबात टाकू नका. खूप काही मैत्रिणी असं मका असं अर्धा म्हणजे शेंगदाणा कसा आपण अख्खा शेंगदाण्याचा कूट करत नाही, तसं कोण कोण अर्ध कूट करतात. मी पूर्ण फाईन पेस्ट केलेली, त्यामुळे असं हे बघा पूर्ण तळून झालं, छान असं दिसतंय, एकदम कुरकुरीत झालेली होती. हे बघा, असा हा कलर झाल्यावर काढून घ्यायचे. मी पूर्ण बारीक बारीक काढलेली होती ना, म्हणजे एकदम, तर म्हणून मी असं हे मी घाई झालेली माझ्या मैत्रिणींना मला टेस्ट करायला न्यायची होती, त्यामुळे त्या पण माझ्या क्लासमध्ये आलेल्या होत्या आणि खूप घाई झालेली <laughs> हे करण्याची. एका साईडला बघा मी पुन्हा एकदा टाकते.
असं आहे, छान लागते पावसाळ्यात. पावसाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही मैत्रिणींनो करून बघा ही रेसिपी, एकदम मस्त छान टेस्टी, गरमागरम खायला तर एक नंबर. कॉर्न पकोडा, मग कॉर्न मक्याची भजी असंही बोलू शकता. येस, तर बघा छान असं रेडी झाली आहे. मला आवडली की नाही डिश? आवडली असेल तर छानसं लाईक करा हा, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.